Hi hello friends, good morning. Sushila चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे पुरणाची पोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी मी घेतली आहे एक वाटी डाळ किंवा एक छोटी प्लेट डाळ. कुकरमध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेतले. 1 चमचा तेल टाकले. नंतर 1 चमचा हळद टाकून घेतली. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर जर डाळ दुकानची असेल ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरची असेल तर तुम्ही तशी टाकू शकता. मी ती डाळ धुवून घेतली आहे. डाळ टाकून चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यावर कुकरचे झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. बघू शकता डाळ किती छान शिजली आहे. डाळ गरम असतानाच वाटीने चांगले घोटून घ्यायचे आहे. अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेतले. आता हे पुरण मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. तुम्ही पुरणाची चाळणीमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. ज्या वाटीने आपण डाळ टाकली होती त्या वाटीनेच आपण गूळ टाकायचा आहे. गूळ हा तुम्ही किसून किंवा टेचून टाकू शकता. गॅस कमी करून दोन्ही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपले पुरण झाले आहे की नाही हे कसे ओळखायचे, तर त्यामध्ये चाकू किंवा चमचा उभा राहतो. जर तो उभा राहत नसेल तर आपले पुरण झाले नाही हे ओळखायचे. पुरणपोळी करण्यासाठी आपले पुरण तयार झाले आहे. पुरणपोळी करण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूपही वापरू शकता. पुरणपोळी करण्यासाठी जे पीठ भिजवले होते ते सुद्धा चांगले मऊ झाले आहे. पुरणाचा एक गोळा टाकून बोटाने चांगले पसरून घ्यायचे आहे. त्यामुळे पुरण हे सारखे पसरविले जाईल. नंतर बेलण्याने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पुरणपोळी खूप छान लाटली गेली आहे. आता ही पुरणपोळी मी दोन्ही साईडनं चांगली भाजून घेणार आहे. किती छान पुरणपोळी झाली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.